बाबा, केदारनाथ काय खालीस रे? बाबा, तुझ्या पायाशी नारळाचा फल ठेवलेला आहे. तो मान्य करून घे. काय दैत्यवर काय अन्याय आहे, त्या मालकाने केलेली आहे. तो आपला आपला बाणा दाखव. हे भूमीतला आणि आपल्या लेकरांना आशीर्वाद दे. हा नारळाचा फल देतो, सुवर्णाचा गोला मान. आणि त्या लेकराला या लेकरांना आशीर्वाद दे आणि संपला.
आमचा कंपनीला एवढाच म्हणणं आहे की 40-45 वर्षे कंपनी चालू झाली, तिथपासून 13 आमचं कामदारसुद्धा काढल्या गेलं. पण तेव्हाची लोकं काय एवढी अनुभविक नव्हती, तेव्हा काय केली नाही. आणि आम्ही पोरांच्या पोटासाठी जमीन 13 रुपयान 30 रुपये गुंठ्यान जमीन दिली आणि पाण्याचा प्रदूषण असून सुद्धा आम्ही तरास काढून 12 नाही तर 13,000 रुपये पोरांना पगार येत नाही, तरी पण आम्ही पोरा नाही म्हणतात तरी म्हणतात असू दे, आपली जवळची नोकरी आहे, पोरांनो आजचं उद्या करतील. पण ह्या कंपनीवाला एवढा माजोरी झालाय तर तो आमचा अंत पाहतोय. तेव्हा आत्ता आम्ही हारो किंवा जिंको, आम्ही त्याला सोडणार नाव. प्रदूषण खाता असू द्या, कुठला खाता असू द्या, तरी आम्ही भिणार नाव, मेलेला तरी भिणार नाव. पण आम्हाला आमच्या मुलांसाठी आणि हे कर्मचारी गावोगावचं, 10 गाव दसपटीचं, चिपळूण तालुक्याचं, माझं मंत्री एवढं चिपळूण तालुक्याचं, जिल्हा <clears throat> अधिकारी सर्व एवढं सहकार्य करून समजावून सांगतात, तरी ह्या कंपनीवाला मुतू साहेब तर मुतायच लागला तर त्याचा मुतच बंद करायचा. तेव्हा आम्हाला कंपनी जरी बंद झाली तरी आम्ही शेती करून सांबारा करून खाऊ, पण ही कंपनी आम्हाला नाहीच पाहिजे. आमच्या जर मुलांचा भला जर कंपनीने केला नाही आणि योग्यशीर त्यांना निर्णय दिला नाही, तर आम्ही शासनाचा सुद्धा ऐकणार ना, गव्हर्नमेंटचा सुद्धा ऐकणार ना. काय आमचा करतोय गव्हर्नमेंट, आम्हाला काय पोषित नाही. आमच्याकडनंच एवढा घर बांधला तर दुसरे दिवस टेप लावून 700 रुपये घरपट्टी झाली, 1500 रुपये घरपट्टी झाली, असं शासन म्हणतो. आणि आता पोलीस खाता संरक्षणसाठी, अरे गायगरिबासाठी कामगार मरतायत, राबराब राबतायत रात्रंदिवस आणि पाण्याचा त्रास काढताव. जमीन जागावाला आलं तर आमची स्वतःची जमीन असून त्यांची केशी टाकतायत हे साहेब लोक. तेव्हा आम्ही त्याला साहेब लोकांना सोडणार नाव. हारलेला तरी चालेल, जिंकलेला तरी चालेल, पण त्यांचा पिचकटून टाकू. हां.